36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
रविवार दिनांक 25 मे 2025ला सायंकाळी 5 वाजता स्थित तिवसा तालुका अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीनं पत्रकार कार्यालय तिवसा पोलीस स्टेशनच्या बाजूला येथे मोठ्या उत्साहात जन्मदिवसाचा स्वागत सोहळा साजरा करण्यात आलाय. श्री नंदकिशोर मते, तिवसा तालुका प्रतिनिधी, न्यूज चॅनलचे व दैनिक महाराष्ट्र संकल्प वृत्तपत्र तसेच राष्ट्रीय समाचारपत्र भारत सुर्खिया आणि लोकतंत्र और जनता जुल्म से जंग वृत्तपत्राचे पत्रकार म्हणून गेल्या 7 वर्षांपासून कार्यरत असून त्यांच्या पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी सामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडल्या आणि त्यांनी सामाजिक क्षेत्रातील व धार्मिक क्षेत्रातील, शैक्षणिक, राजनैतिक, शासकीय क्षेत्रातील बातम्या आपल्या लेखणीतून जनतेच्या अडचणी, समस्या, शेतकरी आत्महत्यांचे, शेतकरी नुकसानग्रस्त अशा अनेक बातम्या तालुक्यातील व जिल्ह्यातील प्रकाशित केल्या. त्यांची अमरावती जिल्हा तिवसा तालुक्यातील एक उत्कृष्ट ख्याती आहे. 25 मे 2025ला त्यांच्या वाढदिवसाच्या सोहळ्याप्रसंगी त्यांना शाल, श्रीफळ देऊन आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात आले. पत्रकार भवन तिवसा येथे शुभेच्छा देण्यासाठी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष पत्रकार राजूभाऊ भुरे, तिवसा तालुका अध्यक्ष जानरावजी मनोहरे, तालुका उपाध्यक्ष सुनील घोरमाडे, अभिजित देशमुख, सहसचिव अशोक पवार, राष्ट्रीय सचिव अमोल काकसे, प्राशिक शापामोहन, दिलीप शापामोहन, चंद्रकांत निमकर, शालिगराम कांडलकर, प्रमोद देशमुख, रहीम शहा, रामकृष्ण धांडे, सुनील भारती इत्यादींनी उपस्थित राहून त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.